बीडमध्ये शेवटपर्यंत कळलं नाही की walmik karad गुन्हा काय येणार आहे, तो 302चा आरोपी होणार आहे की नाही, त्याला मकोका लागणार आहे की नाही, कुठल्याही प्रकारचा आम्हाला जॉईनच होऊ दिलं नाही डॉट्सला. म्हणजे walmik karad आणि dhananjay munde यांना वाचवण्याचं काम हे सरकार करतंय का? अहो, dhananjay munde सरकारमध्ये आहेत, तुम्ही कसली walmik कराडची चौकशी करता? आम्ही कोणाबरोबरही फोटो असले तरी त्यांना सोडणार नाही. तुमच्याबरोबर फोटो आहेत पण आम्हाला असं माहिती आहे की तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही. आम्हाला माहिती आहे अजून त्याचे कोणाकोणाबरोबर फोटो आहे, पण आम्हाला हेही माहिती आहे की त्यांचा आणि त्यांचा काही संबंध नाही. पण तुम्हाला असं म्हणायचं का dhananjay mundeंचा आणि त्याचा काही संबंध नाही? आता स्पष्टच बोलतो महाराष्ट्राच्या समोर, मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचं आहे का की dhananjay munde आणि walmik कराडचा काहीच संबंध नाही? Walmik Karad is a serial killer, विकृत आहे तो, सायकोपॅथ आहे. रामन राघव ज्या मानसिकतेचा होता त्याच मानसिकतेचा walmik karad आहे. हे एवढं सगळं बोलून देखील जर तुम्ही गुन्हेगारी वर्तुळाला समर्थन, म्हणजे एकीकडे दाखवायचं मी न्यायालयीन चौकशी करतोय, SIT करतोय, अहो SITचा अधिकारी dhananjay munde समोर तोंड उघडेल काय? मंत्रिमंडळातला आपला सहकारी येतो. आम्ही कोणालाही सोडणार नाही. अहो तुम्ही walmik कराडला मोकळं सोडून टाकलं, त्याला सांगितलं काय आम्ही 302चा आरोपी करणार आहोत. अहो ज्या खंडणीतनं ही हत्या झाली ती खंडणी मागितलीच आहे walmik कराडनी. जर walmik karad हा मुख्य आरोपी आहे तर त्याला वाचवण्याचं काम कशासाठी? आणि स्वतः मंत्री महोदय ताठ मानेने येऊन जगाला सांगतायत की walmik karad माझा खास माणूस आहे. हे आम्ही नाही सांगत ना, टीव्हीवरती स्वतः dhananjay munde येऊन सांगतायत. महाराष्ट्राची आज फसवणूक झाली. अपेक्षा होती की आपल्या 5 वर्षाचा रोडमॅप ठरवत असताना न्यायप्रिय मुख्यमंत्री म्हणून माझं नाव घ्या, मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे, विरोधकांवर अन्याय होऊ देणार नाही. हा विरोधकांचा अन्यायावर अन्याय नव्हता. संतोष देशमुखची केस आम्ही सगळे मानवी मूल्यातनं लढत होतो, पण तो आहे बीजेपीचा कार्यकर्ता, तो आमचा कार्यकर्ता नाही आहे. कार्यकर्ता आहे तो, पण आमचा नाही आहे, ते एका वेगळ्या पक्षाचा आहे. पण आम्ही माणुसकीच्या दृष्टीने ही सगळी केस लढत होतो आणि लढू. पण ज्या पद्धतीने सरकारने गोल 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 फिरवत या सगळ्या दोन्ही केसेसला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला आहे, हा अश्लाघ्य आहे, हा महाराष्ट्राच्या न्यायप्रिय जनतेवरती अपमान आहे. या दोन्ही केसेसमध्ये मला वाटत नाही हा सरकार न्याय देईल. त्यामुळे आता ही लढाई रस्त्यावर येऊन लढावी लागेल.